Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण सकाळी भिजवलेले हरभरे आणि गूळ एकत्रित खाण्याचे काय काय फायदे आहेत ते पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा खूप जास्त माहितीपूर्ण तसाच महत्त्वपूर्ण होणार आहे, यासाठी स्किप न करता संपूर्ण पहा. आपल्याला माहीत आहे की आपण मागील व्हिडिओमध्ये गुळाचे खूप सारे फायदे पाहिले आणि गुळामध्ये व्हायटॅमिन्स आणि मिनरल्स यांचे प्रमाण विपुल आहे. यासाठी गूळ हा सर्वसामान्यांना वरदान असलेला एक घटक आहे की जो आपण रोजच्या रोज खाल्ला तर त्यापासून आपल्याला खूप सारे प्रकारचे फायदे भेटतात. त्याचप्रमाणे जर हरभऱ्यांचा विचार केला, ज्यांना आपण चणे म्हणतो, ते चणे देखील आपल्या सर्वसामान्य व्यक्तींसाठी खूप जास्त महत्त्वाचे आहे. कारण इतर कडधान्यांचा विचार केला तर सगळ्यात स्वस्त जर कुठलं कडधान्य असेल तर ते चणे आहे आणि याच चण्यांमध्ये प्रोटीन्स प्लस फायबर्स दोन्हींचंही प्रमाण इतकं जास्त आहे आणि मानवी शरीरासाठी जितकं पुरेसं आहे. त्यासाठी रोजच्या रोज सकाळच्या नाश्त्यामध्ये जर का तुम्ही एक मूठभर चणे आणि मध्यम आकाराचा गुळाचा खडा खाल्ला तर त्यापासून आपल्याला काय काय फायदे होणार आहेत हे आपण नेक्स्ट डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे तुमच्या ज्या मांसपेशी आहेत त्या मजबूत होणार आहे, ज्याला आपण मसल्स म्हणतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला मेंदूचा विकास होण्यासाठी जे आपल्याला व्हिटॅमिन B6ची गरज असते ती देखील आपली पूर्ण होणार आहे. म्हणूनच आपला बौद्धिक विकास देखील होणार आहे. सगळ्यात आणि एक आणखीन महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये फॉस्फरसचं प्रमाणही जास्त आहे, त्यामुळे आपली जी काही दातांची आणि हाडांची मजबूती आहे ती देखील वाढणार आहे. म्हणजेच काय तर आपल्याला वेगवेगळे घटक एकत्रितरित्या मिळाल्यामुळे आपल्याला खूप सारे फायदेच फायदे आहेत. यानंतरनं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूप साऱ्या लोकांमध्ये लठ्ठपणा किंवा स्थूलपणा असतो आणि त्या लठ्ठपणा किंवा स्थूलपणाला जर कमी करायचं असेल किंवा चरबी कमी करायची असेल तर हा फॉर्म्युला अगदी बेस्ट आहे. कारण यामुळे आपली जी काही मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटी आहे ती इम्प्रूव्ह होणार आहे आणि जर आपली चयापचय संस्था चांगली राहिली तर आपल्याला अशा व्याधींना अजिबात सामोरे जावे लागणार नाही. त्याचप्रमाणे हे जे काही आपण शेंगदाणे आणि भिजवलेले चणे खाणार आहोत त्यामुळे आपल्याला इन्स्टंट एनर्जी तर भेटणारच आहे, परंतु त्यामुळे आपली जी इम्युन सिस्टीम आहे ती देखील बूस्ट होणार आहे. त्यामुळे ज्या काही बाहेरून होणारे इन्फेक्शन असतील किंवा वातावरणात होणारे बदल असतील यामुळे आपल्या शरीराला लगेचच्या लगेच काहीच धोका होणार नाही आहे, कारण आपली इम्युनिटी सिस्टीम त्याच्या अगेन्स्ट वर्क करत असते. त्याचप्रमाणे जर का आपण हार्ट अटॅकचा विचार केला तर याच्यामध्ये पोटॅशियमची मात्रा देखील विपुल आहे, त्यामुळे आपले जे काही ब्लड प्रेशर आहे ते मेंटेन राहणार आहे. कारण खूप साऱ्या लोकांना एकतर हाय BP किंवा लो बीपीचा त्रास असतो आणि याचमुळे आपले जे हार्ट अटॅक आहे ते प्रमाण वाढलेले आहे.
आणि जर आपल्याला आपला हार्ट जर का हेल्दी ठेवायचं असेल तर हे चणे आणि गूळ खाणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. यामुळे आपली जी काही कोलेस्ट्रॉलची लेवल आहे ती मेंटेन राहणार आहे. भिजवलेले चणे आणि गूळ खाण्याचा आणखीन एक महत्त्वाचा फायदा म्हणजे जी तुमचं डायबिटीज पेशंटसाठी आपल्याला माहीत असेल की शुगर जी शूट होत असते ती शुगर लेवल मेंटेन होण्यासाठी मदत होणार आहे. त्याचप्रमाणे यामध्ये झिंकचे प्रमाणही जास्त आहे, त्यामुळे आपली स्किनसाठी हे खूप जास्त फायद्याचं आहे. जर तुम्हाला ग्लोविंग स्किन हवी असेल तर रोज तुम्ही मुठभर चणे आणि एक छोटा आकाराचा किंवा मध्यम आकाराचा गुळाचा खडा खा. पाहू शकता काहीच दिवसात तुम्हाला तुमच्या जी स्किनची हेल्थ आहे ती इम्प्रूव्ह झालेली दिसेल. जर हे तुम्ही रोजच्या रोज नाश्त्यासाठी घेणार असाल तर तुम्हाला माहीत असेल की यामध्ये फायबर्सचे प्रमाण देखील भरपूर आहे. यामुळे तुम्हाला ॲसिडिटी असेल, अपचन असेल, बद्धकोष्ठता असेल यांसारख्या व्याधींवर देखील फरक जाणवणार आहे. त्याचप्रमाणे यामध्ये लोहाचे प्रमाण देखील भरपूर आहे, त्यामुळे जे काही ॲनिमिया म्हणतो किंवा थकवा, अशक्तपणा, धाप लागणे यांसारख्या लोहाच्या कमतरतेमुळे होणाऱ्या व्याधींवरती आराम भेटणार आहे. म्हणूनच काय तर आपल्याला रोज मूठभर हरभरे आणि मध्यम आकाराचा गुळाचा खडा खाणं किती जास्त महत्त्वाचं आहे ते पाहू शकतो. शरीरातील वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधींवरती हे काम करणार आहे, त्यामुळे नाश्त्यासाठी अगदी खूप चांगला ऑप्शन आहे आणि सर्वसामान्यांना परवडणारा असा आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे आपण कोणत्या वेळेस खायला हवे. हे आपण सकाळी नाश्त्याच्या वेळेसच खायला हवे, कारण याच्यामधनं भरपूर असा एनर्जी गेन तर भेटणारच आहे, परंतु पोटभरीचा नाश्ता देखील होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला हे चणे सकाळी खायचे असतील तर रात्रीचेच भिजवावे लागतील आणि भिजवलेले चणे जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही तसे खाऊ शकता, परंतु जर आवडत नसेल तर एक वाफ देऊन घ्यायची आहे किंवा कुकरची एखादी शिट्टी काढून घ्यायची आहे आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. यामुळे जी काही टेस्ट आहे ती चण्यांची चांगली येणार आहे. कच्चे चणे खाल्ले तरी चालणार आहे भिजवलेले, आणि जर नसेल आवडत तर तुम्ही उकडून खाऊ शकता, परंतु त्याला मिरची मसाला वगैरे लावायची गरज नाही आहे, कारण जर सकाळी सकाळी मिरची मसाल्याचे पदार्थ खाल्ले तर त्यापासून पुन्हा शरीराला त्रासच होऊ शकतो. त्यामुळे फक्त नॉर्मल मीठ लावलं तर चालू शकतं. अशा प्रकारे खूप सारे लोक सकाळच्या नाश्त्याला हा गुळ आणि चण्यांचा फॉर्म्युला आहे ते वापरतात, परंतु जर का तुम्हाला वेट लॉस करायचा असेल तर तुम्ही हेच मूठभर चणे आणि एक मध्यम आकाराचा गुळाचा खडा रात्री खायचा आहे. यामुळे तुमच्या शरीरातली जी काही चरबी आहे ती कमी होणार आहे आणि वजन आटोक्यात येणार आहे. म्हणूनच काय तर वेट लॉससाठी फक्त रात्री खायचं आहे, परंतु जर इतर कारणांसाठी खात असाल तर ते सकाळी नाश्त्यालाच खायचं आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला अगदी साधे सोपे मुठभर चणे आणि मध्यम आकाराचा गुळाचा खडा ह्या खाल्ल्यानंतर ना आपल्याला किती जास्त फायदा होणार आहे हे या व्हिडिओमध्ये सांगितलं. परंतु जर तुम्हाला काही शंका असेल तर त्या तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. चॅनल आवडलं असेल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.